नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मसिटी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे वीस शंभर किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी एक क्विंटलचा बाजारभाव असतो मित्रांनो पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. आजची बाजारभाव परिस्थिती काय त्याआधी आपण जाणून घेऊ. आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आहे दोन साईड आहे, बॅक आहे आणि ग्राउंडवरती चार लाईनीची ट्रॅक्टरची आवक आहे, जेणेकरून सर्वसाधारण आवक आहे सहाशे ते सातशे नागांमध्ये आवक असेल मित्रांनो. बाजारभावाची काय परिस्थिती वाटते येत्या पुढील आपण पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण व्हिडिओ या चॅनलवरती बघायला मिळतील. एकाच व्हिडिओमध्ये आपण ट्रॅक्टर आणि पिकअप आहे मित्रांनो, तर जाणून घेऊ आजची आधी ट्रॅक्टरमधील नंतर पिकअपमधील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सरासरीचा अंदाज येऊन जाईल. हायेस्ट लोएस्ट मिडियम क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल आणि महत्त्वाची गोष्ट, कांदा बाजारभावात काय बदल झाला आहे हे पण बघायला मिळेल. काल आपला व्हिडिओ आला नव्हता, तर बघूया आजचे बाजारभाव किती स्थिर आहे का वाढ वाढले, तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. चला मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले, आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. हायेस्ट लोएस्ट मीडियम काय निघाला ते तुम्हाला ट्रॅक्टरमधील सगळे बाजारभाव बघायला मिळतील. तर चला जाणून घेऊ आजचे क्वालिटीनुसार बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकला आपण पाच ते सहा मिनिटानंतर, तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. बाराशे तेरा बाराशे तेरा रुपये गेला. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, कलर क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी बघू शकता. बाराशे तेरा रुपये. बहादुरी तीनशे एक्क्याण्णव रुपये खाद आहे मित्रांनो, तीनशे एक्क्याण्णव रुपये. काय भाव गेला? एक हजार नव्वद रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, हलका माल आहे मित्रांनो, चोपडामध्ये एक हजार नव्वद रुपये. कुठले दादा? बेड. काय भाव गेला माऊली? किती? अकराशे छप्पन रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगाव. बर, अकरा छप्पन. एक हजार नव्वद रुपये जाईल मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कलरमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा आहे. एक हजार नव्वद रुपये, अकराशेला दहा रुपये कमी. पिंपळगावचाच कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी. मित्रांनो, सरासरी हलके माल जास्त येऊ राहिले मार्केटला सध्या, कारण खादीचे पण भरपूर नग आलेले, खाद चालू आहे मित्रांनो तीनशे ते चारशे पर्यंत कांदा सरासरी. अजून पुढे बघू आपण, गावठी माल पण लागते, जाणून घेऊ पुढे. मित्रांनो, प्युअर गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. साईज याची पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे, कलर चांगला आहे कांद्याला. किती आहे? किती बरोबर? तेराशे तीन रुपये, one thousand three hundred three three rupees. Quality बघू शकता मित्रांनो, तेराशे तीन. कुठला आहे दादा कांदा? माऊली खाद का हो? आज काय भाव गेली खाद? तीनशे पंच्याहत्तर रुपये, पावणे चारशे रुपये खाद गेली मित्रांनो. खाद आहे जास्तीत जास्त खाद यायला लागले मार्केटला, आता माल जास्त खराब झाले.
मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कलर क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज, कलर चांगला आहे कांद्याला. कोण शेतकरी तुम्ही का?
लाखलगाव.
लाखलगाव शेतकरी. काय भाव झाला?
तेराशे एक्केचाळीस रुपये.
तेराशे एक्केचाळीस. बियाणं कोणते माऊली?
बियाणं नाही, सुनील कांडेकर.
घरगुती. बरं, ठीक आहे.
घेतलं रेट फ्री.
रेड थ्रीचं बियाणं आहे. तेराशे एक्केचाळीस रुपये झाला मीडियम साईजमध्ये, लाखलगाव. हो. गावठी माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गावठी मालाची. मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. कर भेळ. काय भाव जाईल? किती गेला हो दादा? गावठी माल आहे मित्रांनो. साईज आहे चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, गावठी कलरमध्ये. भाऊ, किती गेला रे? बाराशे ऐंशी रुपये. करंबे, तालुका कळवण. किती गेला दादा?
चौदाशे पंचवीस.
चौदाशे पंचवीस रुपये, सव्वा चौदा रुपये मित्रांनो. गावठी माल आहे मीडियम साईज मध्ये, सव्वा चौदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पावती आजची सव्वा चौदा रुपये. बियाणं कोणतं दादा हे?
घरगुती.
घरगुती बियाणे. हा पण मीडियम साईज मध्ये गावठी माल आहे मित्रांनो. गोल्टा मिक्स याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. किती गेला रे दादा? बारा छप्पन. कुठला आहे कांदा? वीरशेतचा कांदा आहे. बाराशे छप्पन रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. वीरशेत मीडियम मिक्स, तालुका कळवण. काय भाव गेला दादा आज? बोला ना. सोळाशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा?
मांजरगाव.
मांजरगावचा कांदा आहे. सोळाशे सत्तर रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
आमच्या गावचे नाही माणसं पाहत्या.
कुठले दादा?
शृंगारवाडी.
तालुका कळवण.
कळवण.
ठीक आहे. शृंगारवाडीचा कांदा आहे. सोळाशे सत्तर रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता.
नाही ते काय गेला
दादा, किती गेले? बाराशे अठ्ठ्याहत्तर रुपये, पावणे तेरा रुपये जवळपास. कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. बाराशे अठ्ठ्याहत्तर रुपये गेले. कुठले दादा?
मातेरवाडी.
मात्रेवाडी. बर, हो.
करंडीकडे. तेरा बावीस.
तेराशे बावीस रुपये मित्रांनो. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. कलर चांगला आहे. तेराशे बावीस रुपये पावती आजची, तेराशे बावीस. कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स आहे. कुठले दादा? इथलं. माऊली, किती गेला?
बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी रुपये, तेराशेला वीस रुपये कमी. कांदा क्वालिटी ही पण चांगली आहे मित्रांनो. बाराशे ऐंशी रुपये. कुठले कांदा आहे?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. बर, किती गेले हो माऊली? काय हो गेला? ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. साडे तेराशे. जो चिंचखेड. किती गेले हो दादा? बाराशे ऐंशी रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाराशे ऐंशी रुपये, one thousand two hundred eighty rupees. कांदा क्वालिटी चांगली. कुठले दादा?
इथलंच बिंब.
बेडगाव. किती गेले दादा? कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांदा. साईज चांगले, कलर चांगला आहे कांद्याला. पिंपळणारे किती गेला?
तेराशे सत्तर.
तेराशे सत्तर. पिंपळणारे कोणतं? वडनेर बसलं?
हो, वडनेर बस.
बर, काय गेले दादा गोल्टी?
नऊशे सत्तावीस.
नऊशे सत्तावीस रुपये. सत्तावीस. शेपूबाडा. बर, शेपूबाडाची गावठी गोल्टी मित्रांनो, नऊशे सत्तावीस रुपये. माऊली, काय हो गेले कांदे?
चौदाशे बावन्न रुपये.
चौदा बावन्न, साडे चौदा रुपये, एक हजार चारशे बावन्न रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. साईज चांगली आहे, कलर चांगला आहे कांद्याला.
मात्रेवाडी काका किती गेले हो दादा गोल्टी? गोल्टी मित्रांनो गावठीमध्येच आहे, क्वालिटी बघू शकता गोल्टीची.
यमस काका त्या मोठ्या बंगल्यात समोर.
एक हजार किती? एक हजार एक रुपये गोल्टी. कुठले दादा? ओझे. काका काय भाव गेले हो?
बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी. कुठले? जोपूळ. बरं, बाराशे ऐंशी रुपये, तेराशेला वीस रुपये कमी, बाराशे ऐंशी. किती गेले माऊली? तेराशे रुपये. कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर आहे, क्वालिटी बघू शकता. जवळके पंधराशे एक रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, साईज कलर चांगले, कांद्याला कलर बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये ट्रॅक्टर मधला पंधराशे रुपये. तिसगाव बहादुरीचा कांदा आहे, एक हजार बावन्न रुपये हा ॲव्हरेज क्वालिटी मध्ये मित्रांनो, सादळेल थोडा कांदा, क्वालिटी बघू शकता, एक हजार बावन्न रुपये. कुठले आहे काका? अकराशे पाच रुपये. कुठला आहे कांदा? खेरवाडी. ठीक. किती गेला हो? भाव? किती गेला? बारा पंचवीस. ठीक आहे, सव्वा बारा रुपये पस्तीस, बाराशे पस्तीस रुपये. कुठले कांदे? चुकापूरचा कांदा आहे, बाराशे पस्तीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. हा किती गेला दादा? बाराशे रुपये. कुठला आहे कांदा? कोळगाव. ठीक आहे, बाराशे रुपये. काय भाव गेली?
बाराशे नव्हे एक्क्याण्णव.
बाराशे एक्क्याण्णव रुपये, एक हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. कुठले काका कांदे?
शिरसगाव.
शिरसगाव. कोणतं इथलं शिरसगाव? बियाणं कोणतं आहे?
नाही, ते आपली गाडी आहे.
बरं बरं ठीक. अकराशे. कुठला आहे कांदा? दिंडोरीचा कांदा आहे, अकराशे रुपये. ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल. ठीक. काय भाव गेले हो दादा? किती गेले? मीडियम साईज मध्ये बाराशे सत्तर रुपये. ठीक आहे, बारा सत्तर, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. खादे मित्रांनो, रिजेक्शन तीनशे रुपये.
ते मध्ये एक हजार एकावन्नचीच पावती, मग एक हजार नव्वदची काय लागली
ठीक आहे. कुठला कांदा आहे?
शिरसाना.
काय हो गेली गोल्टी? सातशे साठ रुपये.
सातशे साठ रुपये.
कुठले दादा? ओझरची गोल्टी मित्रांनो, सातशे साठ रुपये. हो गेली बाराशे बावन्न. गावठी माल आहे मित्रांनो, साडे बाराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साडेबारा. कुठले दादा कांदे? साठा ना? बर, साडेबाराशेच गेले.
बारा एक्कावन्न.
ठीक आहे, साडेबाराशे रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, साडेबाराशे रुपये. ठीक. आयरगाव सातशे ऐंशी रुपये जाईल गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सातशे ऐंशी.
आहे का?
कुठली दादा गोल्टी? बाहेर. मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, साईज कलर बघू शकता, ड्राय माल आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे.
पंधराशे.
पंधराशे एक रुपये. कुठला कांदा आहे?
गिरणार आहे.
गिरणारच कांदा आहे, पंधराशे आणि एक रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. दादा बियाणं कोणतं होईल?
प्रशांत हजार. कुठला कांदा आहे? गोरठांचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. ठीक. पंच्याऐंशी रुपये गोल्टा मिक्स आहे मित्रांनो, गोल्टा साईज असेल नऊशे पंच्याऐंशी रुपये. कुठले का?
वरखेडा.
वरखेडा. बर, काय गेली गोल्टी? नऊशे सत्तर रुपये. कुठली गोल्टी? बर, नऊशे सत्तर. माऊली काय भाव गेले कांदे? अ साडे तेराशे रुपये. ठीक आहे, एक हजार तीनशे पन्नास रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आहे कांद्याला. कुठले काका? चिंचखेड. काय भाव गेले हो दादा? बाराशे रुपये. एक हजार दोनशे. कांदा क्वालिटी ॲव्हरेज साईज आहे, क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज. कुठले दादा? बर, बाराशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार दोनशे सत्तर रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. ठीक आहे, बाराशे सत्तर वडनेर बैर. हा किती गेला भाऊ? किती गेला माऊली? काय भाव गेला? तेराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? मुंगसऱ्याचा कांदा आहे, तेराशे एक्कावन्न. कसं काय कांदा परिस्थिती आज चाळीमध्ये?
साडे चढायला लागली कांद्या.
चढायला लागले. किती टक्के खराब निघाला गाडी मागे या?
गाडी माग भरपूर निघाली तरी अं, वीस एक जाळी.
पाच सहा वीस एक जाळी खराब. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
बाराशे एक्कावन्न.
बारा एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
दात्याने दात्याने.
दातण्याचा कांदा आहे, बाराशे एक्कावन्न रुपये, साडे बाराशे रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, डबल बत्तीमध्ये साईज आहे पन्नास प्लस. ठीक. हा किती गेला
सोळा एक्कावन्न.
काका? काय भाव गेले? साडे सोळाशे रुपये. ठीक आहे, साडे सोळाशे रुपये झाले मित्रांनो. साईज मोठ्या साईजमध्ये, गोळा साईज आहे सगळी, पासष्ट साठ पासष्ट प्लस साईज आहे. कलर चांगला आहे कांद्याला, सुपर क्वालिटीमध्ये. कुठले कांदे दादा? हा, सय्यद पिंपरीचे कांदे. ठीक आहे, एक हजार बावन्न रुपये. कुठले दादा? ॲव्हरेज माल मित्रांनो, एक हजार बावन्न रुपये. बाराशे चाळीस. कुठला आहे कांदा? बरं बरं, हा एक तुमचा. हा कुठला आहे? बर,
तेराशे चाळीस.
तेराशे चाळीस. कुठला आहे कांदा? सुक्यानंतर कांदा आहे मित्रांनो, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता, तेराशे चाळीस रुपये. ठीक, बारा का तेरा?
तेराशे चाळीस.
तर मित्रांनो अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजारभाव बारा ऐंशी तेराशे रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव चालू आहे. आणि मित्रांनो गोल्टीला पण बाजारभाव थोडे बरेपैकी आज जाणून घेऊ पुढील व्हिडिओमध्ये उद्याचे काय बाजारभाव राहता. आजची परिस्थिती थोडे खाद्याचे मित्रांनो हलके माल जास्त येऊ राहिले, त्यामुळे थोडंसं मार्केटमध्ये अजून पाहिजे तेवढं सुधार नाही, पण चांगल्या मालांना बऱ्यापैकी जे ड्राय माल आहे, कोकणी माल आहे, गावठी, त्या मालांना बऱ्यापैकी बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. तर चला, चॅनलला जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल दररोजच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.